आज तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे मंडळी. आजच्या डेटला माझ्या सिलेंडरच्या पासबुकवरती एंट्री सुद्धा आहे की आज सिलेंडर आलाय म्हणून. वर्षा, बरोबर?
हो.
तर मंडळी, विषय त्याचं फक्त एवढंच, मी तारखेनुसार बोलायचं कारण माझं एवढंच की आमच्या घरात जे सिलेंडर घेऊन आले होते ना आज, त्यांना सुद्धा माझा विषय माहिती आहे. माझे व्हिडिओ ते बघतात, आपले फॉलोअर्स आहेत ते, आपले व्ह्युअर्स आहेत ते. त्यांनी मला त्यांच्या त्यांचा विषय सांगितला, ते सुद्धा आपल्या कोकणातले आहेत, की त्यांच्या सुद्धा चुलत्याने त्यांच्या हक्काची जी काही जमीन आहे किंवा त्यांच्या वडील वडिलापार्जीची जी काही जमीन आहे ती त्यांनी चुलत्याने स्वतःच्या नावावरती करून घेतली. मंडळी, मला ह्याच्यातनं फक्त एवढंच बोलायचं आहे. आज मी व्हिडिओच्या माध्यमातून बोलतोय. आज कोणाला ते वाटत असेल की कोणतरी आमची इज्जत काढते, कोणतरी आमचं बदनामी करते, कोणतरी आमच्या विरोधात काहीतरी वेगळं बोलते, पण माझं म्हणणं असं आहे की प्रत्येकाच्या हातात मोबाईल आहे आणि त्या मोबाईलला प्रत्येकाचा कॅमेरा आहे. तुम्हीही बोलू शकता, तुम्हीही सोशल मीडियावरती बोलू शकता, सांगू शकता, लोकांना ते दाखवू शकता की तुमच्यासोबत काय घडते. आज असं नाही की माझ्या हातात मोबाईल आहे आणि मी बोलतोय आणि मी लोकांना सर्व जगपुडी करून सांगतोय. बोलायला सुद्धा हिंमत लागते, सांगायला सुद्धा हिंमत लागते. आणि आपण का बोलतोय, कोणाला का बोलतोय, कोणाला का त्याच्या नावाने आपण त्याच्या दगड फोडतोय, याला सुद्धा कारणं लागतात, त्यासाठी पुरावे लागतात, जे की पुरावे माझ्याकडे आहेत. आज मी प्रत्येक चुलत्याबद्दल बोलीन ज्यांनी आपल्या भावाची किंवा आपल्या मोठ्या भावाची, छोट्या भावाची जी काही कुटुंबात त्यांनी रस्त्यावरती आणलीत आणि ते भावंड किंवा ती मुलं आज त्या न्याय भेटण्यासाठी, आम्हाला आमचा हक्क भेटण्यासाठी, आम्हाला आमचा अधिकार भेटण्यासाठी कोर्टापर्यंत वकील करतायत, प्रत्येक तडजोड करतायत की त्यांना त्यांचा अधिकार भेटावा म्हणून. पण मी अशा प्रत्येक चुलत्याला मी आज एकच बोलीन की तुम्ही या यातून काय कमवलं? जे तुमचं आहे तुमचंच राहणार, ते कुठंच जाणार नाही. पण हे तुम्ही आज ह्याच्यामध्ये काय कमवलं? आज मी त्या खोट्या जे काही प्रॉपर्टीचे पेपर जे झालेत, खरेदी खत झालेलं आहे किंवा नोंदणी झालेली आहे, आज त्या प्रत्येक गोष्टीच्या साक्षीदारासाठी मी हे बोलीन, त्या जे खरेदी खत जे देतात, जे खोटं खरेदी खत देतात, जे पैसे घेऊन देतात की असं देतात ते मला माहिती नाही, पण माझ्याबद्दल जी काही घटना घडलेली आहे त्यांची नावं सुद्धा मला माहिती आहेत. आज ना उद्या माझ्या गावची जी काही मीटिंग होईल त्याच्यानंतर मी ते सर्वांची नावं खोलीन, सर्वांची नावं घेऊन बोलीन. पण मला एकच कळतं की साक्षीदार हे देवाचं रूप असतं. साक्षीदार हे देवाचं रूप असतं, कारण की साक्षीदार एखाद्याला न्याय देतात, साक्षीदार एखाद्याच्या पाठी राहतात, त्याला पुरावे असतात, त्याला खरे म्हटलं जातं की साक्षीदार हे देवाचं रूप. पण मला असं वाटतं की जे साक्षीदार झालेत काही रुपयांसाठी किंवा काही पैशांसाठी किंवा इतर गोष्टीसाठी, मला नाही माहिती, पण आज तुमच्यामुळे जर एखाद्याचं घर जर रस्त्यावरती येत असेल, त्याचा त्याचा अधिकार त्याच्यापासून त्याचा सुटत असेल, तो त्या अधिकारापासून त्या हक्कापासून जर त्या लांब होत असेल, तर याला कारणीभूत तुम्हीच आहात, इतर कोणी नाही.
का की जर तुम्ही त्यावेळेस त्या क्षणाला जर साक्षीदार झाला नसतात किंवा ते जे खरेदी खत जे झाले त्यावेळेस बाबा तुझे भाऊ किती, तुम्ही किती, जुने पुरावे काही न पाहता, जुन्या लोकांशी काही न बोलता तुम्ही जर ते खरेदी पत्र त्यांना देता तर ह्या प्रत्येक गोष्टीला कारणीभूत तुम्ही असाल. तर मंडळी, आज तेरा तारीख आहे, जुलैच्या बारा तारखेला मी डोंबिवली सखाराम कॉम्प्लेक्समध्ये गेलेलो आणि हा तुम्ही त्या टायमिंग पण पाहू शकता. या टायमिंगला चार ते सहा, पावणे सात वाजेपर्यंत मी त्याच्या घरी होतो, माझ्या चुलत भावाच्या घरी. सर्व काही घटना घडली आहे ती मी स्पष्टपणे सर्व त्याला सांगितलेली आहे की बा असं नाही असं आहे. पण जर आज मला माझा अधिकार आणि हक्क मी ह्याच्या पुढे कधी मागितला नव्हता आणि मला असं आठवत पण नाही की मी मी कधी अशाबद्दल चर्चा केली. पण आज मी माझ्या चुलत भावाकडे आलोय सखाराम कॉम्प्लेक्समध्ये डोंबिवलीला, तर त्याचं कारण आहे की कुठंतरी काहीतरी चुकीचं घडलेलं आहे. जरी तुझ्याने जर कंट्रोल होत असेल तर ठीक आहे, अन्यथा मी माझ्या पद्धतीने मी पर्याय शोधणार. पण मला त्याच भावाचा आज बारा ऑगस्टला, अकरा ऑगस्टला एक महिना झाला, त्यांना मी चौदा ऑगस्टपर्यंत जी वेळ दिली होती, जर मला काही चुकीचं काम करायचं असतं तर मी शंभर टक्के ते काम चुकीचं केलं असतं, त्यांना न सांगता त्यांना लिगल नोटीस सुद्धा पाठवून दिली असती. पण आज कुठं ते प्रकरण आपल्यामध्ये संपावं, आपल्यामध्ये संपून जावं आणि मिठावं अशी माझी इच्छा होती. पण म्हणतात ना मंडळी, रागाला डोळे नसतात. त्या वर्षा तर माझं सुद्धा आज तुम्ही हा जो लुक बघताय, मला असं वाटतं हा असा मी माझ्या जन्मापासून मी कधीच असा आलेलो नाहीये.
होय.
हे माझं फर्स्ट टाइम आहे की मला वाटतं कोणी असं बघितलं पण नसेल. ज्यावेळेस माझी I of झालेली तेव्हा सुद्धा मी असा कधी राहिलो नव्हतो. पण हे कुठंतरी आज आमच्या वडिलांचं अस्तित्व संपवण्याचा प्रयत्न केला आहे. आमच्या वडिलांच्या जो काही विचार होते, त्यांची जी वागणूक होती, त्यांचं जे काही राहणमान होतं, तर ते तसे नव्हते, तसं ते लोकांना दाखवून देण्याचा प्रयत्न केला आहे. तर आम्ही आज ह्या गोष्टीला विरोध करतोय आणि मी करणार. पण मी अशा प्रत्येक त्या भावाला सांगेन, त्या प्रत्येक चुलत्याच्या भावाच्या मुलांना सांगेन, ज्याच्यासोबत माझ्यासारखं जे प्रकरण घडले ते त्यांच्यासोबत घडलं असेल किंवा घडत असेल तर त्यांनी कुठे डगमगून जाऊ नये, त्यांनी त्या गोष्टीचा विरोध करावा, ते पुरावे जमा करावे आणि आपली एक ताकद ठेवावी की हा मी करू शकतो आणि मी करणार. मंडळी, तुम्हाला एक मी सांगतो, मी जास्त मोठं ज्ञान तुम्हाला देत नाही, एक छोटंसं एक उदाहरण देतो. आज आपले जे छत्रपती शिवाजी महाराज जे आहेत त्यांनी जे काही युद्ध केले किंवा जे काही गड जमिनी जे आहेत त्या जिंकल्या, तर त्यासाठी त्यांनी बऱ्याच लोकांमध्ये तलवारी चालवल्या. मी असं म्हणत नाही की तलवारी आपण पण चालवल्या पाहिजे, पण हक्कासाठी जर मागून दिलं असतं तर महाराजांना सुद्धा त्या गोष्टी कराव्या लागल्या नसत्या. पण आज आपण त्यांना पुजतोय, आपण त्यांना दैवत मानतो. तर साहजिक आहे, आज मी कोणत्या तरी आयुष्यामध्ये अफजल खान असेल, कोणी सुद्धा असेल, पण जे माझी जी पुढची पिढी असेल, माझी जी काही पुढची पिढी चालणारी असेल, तर नक्कीच ते मला पुजतील असं मला वाटतं. तेव्हा प्रत्येकाने हिंमत हरू नये, आपला विरोध करावा. आपल्याला वाटतं समोरच्या गोष्टी जर चुकीच्या होत आहेत तर त्यांना चांगले योग्य ते उत्तर द्यावं आणि डगमगून जाऊ नये.
अजून एक तुम्हाला मी सांगेन, हे सरपंच, ग्रामसेवक, तलाठी ऑफिस किंवा कार्यालय, तहसीलदार कार्यालय, ह्या पंचायत समिती या खरंच मला कधी माहिती नव्हत्या. मी कधी ह्या पाहिल्या सुद्धा नव्हत्या. मी ऐकून होतो, पण मी हे कुठं आहे किंवा काय आहे मला माझ्या वाडीतलं सुद्धा मला माहिती नव्हतं. पण आज मी तिथपर्यंत गेलो होते, पेपर सर्व शोधून काढले. का शोधून काढले, काय गरज पडली होती मला, काय ते घडलं ना आमच्यासोबत सुद्धा, म्हणून मला तिथपर्यंत जावं लागलं ना, ते पेपर काढावे लागले ना. आणि म्हणतात ना की तुमच्या मनामध्ये जर आहे ना क्षणभर जर वाईट नसेल ना, म्हणजे शंभर दाणे पकडून चालूया, त्याला एक दाणा जर तुमच्या मनातला वाईट नसेल ना, तुम्हाला कोणी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देऊ शकत नाही. पण तुमच्यामध्ये जर अर्धा नाणा किंवा अर्धा दाणा जरी म्हटलं ना की तुम्ही चुकीचे असाल तर शंभर टक्के तुम्ही चुकीचेच असाल. तुम्हाला तुमची मान खाली झुकवावीच लागेल आणि तुम्हाला म्हणतात ना स्वतःवरती लाज वाटेल की मी हे काय करून बसलो. तर असाच विषय येतो काही गोष्टींचा. तर मंडळी चला आपल्या हक्कासाठी लढा. त्या मी सिलेंडरवाले दादा जे आहेत त्यांना सुद्धा व्हिडिओच्या माध्यमातून सांगेन की तुम्ही नक्कीच या गोष्टीसाठी लढा. आणि मी म्हणतो जर तुम्ही खेडमधले असाल आणि तुम्हाला जर माझी काही गरज लागली तर नक्कीच मी तुमच्यासाठी उभा राहील. आणि बरीचशी लोक आहेत जे कोकण आपण म्हणतो कोकण वाचवा, कोकणामध्ये या, उद्योग करा, आपली माणसांना जपा, आपलं कोकण वाचवा. मंडळी पहिले आपली नाती वाचवा. मी असं बोलेन की पहिले आपली नाती वाचवा. आणि त्या प्रत्येक भावकीला, त्या गावकीला, त्या घरभावकीला असं प्रत्येकांना मी एक मेसेज देईन की ज्या पद्धतीत आज मला माझं गाव जे पाहिजे झाले ना ते मला, मी सांगतो तुम्हाला की माझं गाव खूप छान आहे, आमच्या गावातली माणसं खूप छान आहेत, आमच्या भावकीची माणसं खूप छान आहेत, आमच्या गावकीची माणसं खूप छान आहेत. मी यासाठी म्हणत नाही की मला न्याय भेटला पाहिजे. हे न्याय देणं किंवा न देणं हे कोणाच्या हातात नाही, हे शेवटी ते परमेश्वर ठरवणार हे न्याय देणं की न देणं. पण मी खरंच मनापासून बोलतो की तुम्ही आज प्रत्येक वेळा मला बऱ्याच लोकांनी सांगितलंय, प्रत्येक वेळा तू खोपी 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 करतो, तर नाही, माझं गाव तितकं छान आहे, त्यामुळे मी खोपी खोपी करतो. तर चला मंडळी, याच व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करतो, माझी जे कोणी भावकीची मंडळी आहेत किंवा जे घरभावकीची मंडळी आहेत त्यांना ती त्यांनी जर हा व्हिडिओ पाहिला तर पंधरा ऑगस्टला आपली उपस्थिती नक्कीच दाखवा. आणि मला जो काय माझा प्रश्न आहे त्या प्रश्नामध्ये जर तुम्हाला जर काही माहिती असेल तर बोलाच अशातला भाग नाही, मी तुम्हाला समोर सांगतो. तुम्हाला असं वाटलंच की नाही बाबा मी जात बोललो तर कोणाला तरी न्याय भेटेल, आणि जर मी नाही बोललो तर कोणाला तरी न्याय नाही भेटणार. जर अशा गोष्टी जर तुमच्या आत्मा जर जर तुम्हाला जर विरोध करत असेल तर नक्कीच उत्तर द्या, अन्यथा कोणीही उत्तर नाही दिलं तरी चालेल. माझं कोणावरती राग रुसवा नाही आहे आणि मी माझा प्रयत्न करणार शंभर टक्के.
आणि कोणी कितीही वाईट होऊन द्या, कोणी कितीही माझ्याबद्दल काही वाईट होऊन द्या, मी आज कोणाबद्दल व्हिडिओ टाकतोय ते शंभर टक्के टाकणार, सर्वांचे व्हिडिओ टाकणार. फक्त माझ्या गावची मिटिंग होऊन जाऊ द्या, त्याच्यानंतर कोणी कोणी माझ्याबद्दल काय काय पुरावे दिलेले आहेत किंवा कोण कोण साक्षीदार किंवा काही गोष्टी झालेल्या आहेत त्या सर्वांचे पेपर सकट, फोटो सकट आणि नावासकट त्यांचे मी सर्वांचे तुम्हाला लिस्ट बनवून, व्हिडिओ बनवून ते त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सर्व दाखवून देईन. तर चला, या व्हिडिओला आपली एक धमकी समजू नका. जे करणार ते करणार, जे बोललोय ते करणार. जर त्यासाठी मी सुद्धा मनापासून प्रयत्न करीन, जर माझा असेल तरच मला भेटेल, अन्यथा माझा नसेल तर देवाची इच्छा. चला मंडळी, बाय.